मिरजेतील गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट संयोगिता पाटील केंब्रिज स्कूलमध्ये आज जागतिक लठ्ठपणा दिवसानिमित्त प्रशिक्षण भरवण्यात आले होते. हे प्रशिक्षण IAP यांच्याकडून डॉक्टर मतीन शेख यांनी आयोजित केले होते. या प्रशिक्षणामध्ये 350 विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. यावेळी डॉक्टर मतीन शेख यांनी विद्यार्थ्यांना लठ्ठपणा कसा होतो याची सविस्तर माहिती दिली. तसेच कोणता पोषण आहार खाऊ नये किंवा खावावा याचेही मार्गदर्शन यावेळी बोलताना केले. यावेळी डॉक्टर मतीन शेख बोलताना म्हणाले की बाहेरचे fast food, vada, samosa, Sting, cold drinks व बाहेरचे अन्न खाऊ नये असे आवाहन विद्यार्थ्यांना केले. त्यामुळे होणारे आजार, लहान मुलांना दम लागणे, छाती भरणे इत्यादी रोग होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही बाहेरचे खाणे टाळावे आणि आपला जो घरचा डब्बा आपण जो आणलेला असतो तो घ्यावा असे विद्यार्थ्यांना आवाहन केले. यावेळी शाळेमधील पहिली ते दहावीचे 350 विद्यार्थ्यांना या प्रशिक्षणाचा लाभ मिळाला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक लाल शरीक मसलत व अधीक्षिका क्रिस्तिना मार्टिन तसेच IAPचे अध्यक्ष डॉक्टर SS वाघ, IAPचे सेक्रेटरी डॉक्टर मतीन शेख, डॉक्टर जीवन माळी, डॉक्टर हर्षल वाघ, शाळेचे शिक्षक शिक्षिका या कार्यक्रमास उपस्थित होते.
माझ्या शाळेचे नाव संयोगिता पाटील केंब्रिज स्कूल आहे व माझे नाव समृद्धी सुदाम साळुंके आहे. मी इयत्ता नववीत शिकत आहे व आज आम्हाला जागतिक लठ्ठपणा दिवस याच्यावर एक सेमिनार आमच्या शाळेत घेण्यात आला. या सेमिनारमध्ये आम्हाला लठ्ठपणा कशामुळे उद्भवतो व लठ्ठपणा झाल्यावर आपण काय करावे याच्यावर आम्हाला काही माहिती दिली. सर्वप्रथम आम्हाला बाहेरचे जेवण कसे टाळावे ते सांगितले. महिन्यातून किती वेळा बाहेरचे जेवण घ्यावे किंवा सेवन करावे ते सांगितले. त्याच्यानंतर आपल्या दैनिक जीवनात कोणत्या फळभाज्यांचा समावेश असावा किंवा आपल्या दैनिक जीवनात कशाचा समावेश असावा ते सांगण्यात आले. आपण बाहेर ड्रिंक्स पितो, जसे की कोको कोला वगैरे, ते कसं पिणे टाळावे ते सांगितले. सकाळी शाळेला यायच्या आधी दूध प्यावे किंवा एखादा आहार घ्यावा ते सांगितलं व त्याच्यानंतर आम्हाला लठ्ठपणामुळे आपल्याला कोणकोणते आजार होतात त्याच्याबद्दलही माहिती दिली. लठ्ठपणामुळे आपल्याला रक्तदाब किंवा शुगर किंवा मग कधी कधी कॅन्सर हे आजारही होऊ शकतात याचीही आम्हाला माहिती देण्यात आली व लठ्ठपणाला कसे टाळावे ह्याच्याबद्दलही खूप छान माहिती देण्यात आली.
माझं नाव डॉक्टर मतीन शेख आहे. मी सेक्रेटरी IAP Sangli डिस्ट्रिक्टचा आहे आणि आमच्या टीममध्ये आमचे doctor SS Wagh president, doctor Jeevan Mali treasurer, doctor Harshal Wagh आणि माझ्या पूर्ण IAP Sangli डिस्ट्रिक्टचे मेंबर्स, डॉक्टर्स, सगळे पिडियाट्रिशियन्स ह्याच्या माध्यमातून आम्ही आज हा वर्ल्ड ओबेसिटी डे साजरा करण्यात आलेला आहे. कालही हा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. काल CBSEच्या स्टुडंट्सला आम्ही हे संबोधित केलेलं आहे आणि आज केम्ब्रिजच्या स्टेट बोर्डमध्ये आम्ही ह्या ओबेसिटीबद्दल माहिती त्यांना दिलेली आहे. ओबेसिटी कशामुळे होते, त्याचे शरीरावर दुष्परिणाम काय होतात आणि ते कसं टाळता येतात आणि त्याचबरोबर स्क्रीन टाईम कमी, स्क्रीन टाईम म्हणजे TV, mobile, laptop ह्याचा कमीत कमी उपयोग करून त्यांना हेल्थी फूडबद्दल, ग्रीन भाज्या, हिरवे भाज्या, फळं हे खाण्यास आम्ही त्यांना प्रवृत्त केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे कोल्ड्रिंक्स आहेत, खास करून त्यांना आम्ही सांगितलं की त्या स्टिंगबद्दल सांगितलं, स्टिंग कोल्ड्रिंक पिऊ नका, त्याचे होणारे दुष्परिणाम काय आहेत. त्याचबरोबर त्यांना नियमितप्रमाणे एक तासभर व्यायाम करायला आम्ही प्रवृत्त केलेलं आहे. त्यांना योग्य ते मार्गदर्शन आम्ही दिलेलं आहे. आणि मी या केम्ब्रिज शाळेचा प्रिन्सिपल मॅडम, बाकी टीचरांचा, त्यांचा मी thank you सांगतो.